I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना हा रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि पंजाब किंग्स या दोन टीममध्ये रंगला. आर सी बीने सहा रन्सनी पंजाबवर मात करत यंदाचं विजेतेपद पटकावलं. तब्बल सतरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर विराट कोहलीची R C B team I P एलची champion ठरली. सध्या सगळीकडूनच या टीमचं कौतुक करण्यात येत आहे. आर सी बीच्या या विजयानंतर विराट कोहलीसाठी अनेक बॉलिवूडसह मराठी कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केल्या. मात्र या सगळ्यात अभिनेता शशांक केतकरने शेअर केलेली पोस्ट सर्वांचं विशेष लक्ष वेधते. बँगलोर संघाचे माजी मालक हे विजय माल्या होते, त्यामुळे शशांकने आता तरी यांच्या मालकाला भारतात बोलवा अशी मजेशीर पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली. यावर नेटकऱ्यांनी देखील भन्नाट प्रतिक्रिया दिल्यात. तर अभिनेता पार्थ भालेरावने सुद्धा आर सी बीच्या विजयानंतर विजय माल्या यांच्याबद्दलची पोस्ट शेअर करत त्यांच्या मायदेशी परत येण्याविषयी भाष्य केले. दरम्यान आर सी बी जिंकल्यावर स्वतः विजय माल्या यांनीही सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली. अठरा वर्षांनी अखेर आर सी बीने I P एलचे विजेतेपद पटकावले. दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेत संघाने उत्कृष्ट कामगिरी केली. मनापासून अभिनंदन. ई साला कप नाम दे, असं माल्या यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. अंतिम सामन्यात आर सी बीने पहिली फलंदाजी करत पंजाबसमोर एकशे एक्क्याण्णव धावांचं टार्गेट ठेवलं. मात्र कृणाल पंड्याच्या जबरदस्त गोलंदाजीने संपूर्ण बाजी पलटली आणि आर सी बीने पहिलं विजेतेपद पटकावलं. मात्र सतरा वर्षांनी I P एलचा अंतिम सामना जिंकताच विराट कोहलीला मैदानातच अश्रू अनावर झाले होते. संपूर्ण टीम या दरम्यान भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आर सी बीच्या या विजयाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.